Biker's अड्डा हा मराठी चित्रपट 9 ऑक्टोबर रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. या चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांना बायकर्सचे भावविश्व अनुभवायला मिळणार आहे.
तू पण ते टीव्हीवर स्टंट्स करतात तसे करतोस ना?
टीव्हीवर नाही करत, इथे करतो.
वाऱ्यावर स्वार होत बाईक उडवणारी तरुणाई पाहताना काळजाचा ठोका चुकतो. तारुण्याचा हा उत्साह आणि जल्लोष आपल्याला अनुभवायला मिळणार आहे तो Biker's अड्डा या चित्रपटात. श्री नवकार प्रस्तुत विजय हरिया आणि प्रमोद लोखंडे यांची निर्मिती असलेला तसंच राजेश लाटकर दिग्दर्शित Biker's अड्डा हा चित्रपट येत्या 9 ऑक्टोबरपासून राज्यात सर्वत्र प्रसारित होणार आहे. वेगाशी लागलेली ही झंझावती स्पर्धा केवळ मज्जा मस्ती पुरतीच न उरता त्यातून सदोपयोगही साधता येऊ शकतो, असाच काहीसा संदेश या चित्रपटातून देण्यात आला आहे. संतोष जुवेकर, प्रार्थना बेहेरे आणि श्रीकांत मोघे या कलाकारांच्या दमदार अभिनयातून चित्रपट अधिकच रोमांचिक वाटतो.
एक बायकर आहे मी यात, विकी माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे. बायकिंगचं पॅशन असलेला, बायकिंगबद्दल खूप वेड असलेला एक मुलगा आहे आणि त्या बायकिंगमध्ये करिअर करायचं, स्टंटिंगमध्ये करिअर करायचं, पण चांगल्या मार्गाने, आणि जे पॅशन आहे ते चांगल्या मार्गाने करायचं आहे. आणि शिवाय स्वतः करताना इतरांनासुद्धा त्याच्या मनात अशी एक पॅशन आहे, तुम्ही ज्या प्रकारे काही चुकीच्या मार्गाने जात आहेत, ड्रग्सच्या ह्याने जात आहेत किंवा बायकिंग आहे ते वेगळ्या अर्थाने तुम्ही इथे करू नका, किंवा जे बायकिंग आहे ते त्या बायकिंगला एक चांगलं स्थान त्याला द्यायचं की ते हारायला नाही.
गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्.
स्वतःला बायकर समजत असशील ना तर भेट ट्रॅकवर.
29 seconds.